नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव आशा आहे. तशी ही घटना साधारणतः 2 ते 3 वर्षांपूर्वीचीच आहे. मला तेव्हा चांगलंच आठवतं आहे. रात्रीची वेळ होती आणि आमच्या गावातला जो रघुराव होता त्याने मला संध्याकाळीच बोलवलं होतं. आमचं 2 दिवसापूर्वी बोलणं झालं होतं. तो म्हटला की मी त्या दिवशी 2 दिवसानंतर घरी एकटा असेन, त्यावेळेस तुझे राहिलेले पैसे आणि काय कर्ज किंवा इतर काय असेल त्याच्याविषयी आपण बोलूया. मी म्हटलं बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर. मग मी संध्याकाळी गेले आणि सगळं कसं रात्री गेल्यावर त्या रघुरावाने आणि मी रात्रभर काय केलं आणि कसा आनंद घेतला तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी आशा आहे. तशी ही घटना 2-3 वर्षांपूर्वीची, मात्र अजून मला जिथल्या तिथं सगळी सुरुवात आठवत आहे. सुरुवात तशी म्हणायला गेलं तर माझं ह्या जगामध्ये कोणी नाही, मी एकटीच होते आणि आमचं हे होते. मात्र त्यांचा सगळा खर्च मला करावा लागत होता असायचा, कारण की ते सतत आजारी असायचे. आमच्याजवळ एवढे पैसे नव्हते, म्हणून आमच्या गावातलेच असलेल्या रघुराव ह्यांच्याशी माझी ओळख झाली होती. पैशाची त्यांना काही कमी नव्हती. बक्कळ पैसा जरी असला तरी चांगले स्वभावाला वगैरे होते. मात्र नियम म्हणजे नियम असायचे. गावामध्ये तसं आमचं एवढं ओळखीचं नव्हतं. आम्ही येऊनच किती दिवस तेव्हा झाले होते. मात्र हळूहळू माझी सगळ्यांशी ओळख निर्माण झाली होती. मी दिसायला सुंदर आणि देखणी होते. ह्याचाच मला पुढे फायदा पण होत गेला. झालं असं मला त्या दिवशी चांगलं आठवतं आहे. मी त्यांच्या घरी गेले होते, कारण की हे सारखे आजारी असल्यामुळे मला थोडेसे पैसे पाहिजे होते. ते म्हटले, तू आली तर तुला मी नाही म्हणणार नाही. तिची सांजेची वेळ आहे, किती पैसे? त्यावेळेस मी सांगितलं तर ते म्हटले, एवढे कशाला लागायचेत? मी म्हटलं की लागायचे, तुम्हाला काय करायचं आहे, ह्यांना चांगल्या दवाखान्याला न्यावेत. मात्र कशाचं काय, 2-3 दिवसात हे गेले आणि तेव्हापासून मग मी एकटी पडले होते. मी दिसायला सुंदर. खूप दिवस झालं माझ्या मनात विचार यायचे की आपण सगळं सोडून इथून कुठेतरी दूर निघून जावं. मात्र काय करणार, कुठे जाणार, पाहुणे नाही, रावळे नाही, सगळे स्वार्थीच ह्या जगामध्ये. मग झालं असं, मी काम करू लागले. आमच्याच गावातल्या एका टोळीमध्ये मी खुरपणीचं किंवा शेतातले असेल, मिळेल ते काम करायचे. घरदार तर एवढं काही चांगलं नव्हतंच. त्याच्यात रघुराव मला सारखे म्हणायचे, काय तुमचं आमच्याकडे लक्ष नाही, सुंदर आहे. आणि त्यांनी मला घरी बोलवलं आणि म्हटले, काय झालं, किती दिवस झाले, पैशाचं तुम्ही काय बोललाच नाही, किती झालं? मी म्हटलं हो. ते म्हटले, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एवढे देखणे आहात, सुंदर आहात, आमच्याकडे पण बघा जरा, आम्हाला पण आनंद द्या, मग आम्ही चांगल्याच प्रकारे तुमची काळजी घेऊ आणि तुम्हाला पण सुख देऊ. मला त्यांचं म्हणणं आणि बोलण्याची पद्धत चांगलीच अवगत होती. मी म्हटलं बघू. म्हणून मग मी माझ्या माहेरी गेले होते. 8-10 दिवस राहिलं आणि कसं भावापुढे म्हणू हाच मला प्रश्न होता. मात्र शेवटी माझी वहिनी म्हटली की आता आमचीच खूपच तारांबळ चालू आहे, आम्ही नाही देऊ शकत आणि आम्ही दोघं चौघंजणं आहेत, त्यातच ही होतं आहे. मग काय, मी शेवटी पुन्हा आले होते. मला खूप वाईट वाटलं. मात्र त्यावेळेस मला आठवलं, माझ्याकडे तर खूप मोठं असं काहीच तरी आहे, त्याच्यावर मी सुखी राहू शकते. कारण की आधीच ते रघुराव माझ्यावर चांगलेच अगदीच फिदा होते आणि त्यांना मी आवडत होते हे मला माहीत होतं. असंही ते एकटेच राहायचे आणि हेच तर वय आहे, पुढं काही नाही असं माझं मन मला म्हणू लागलं. स्वतःसाठी घेतलेला आनंद त्याच्यात काय आहे? मग काय, मी संध्याकाळी त्यांनी बोलवल्याप्रमाणे तिकडे गेले. तर ते म्हटले, काय म्हणते मग? मी हळूच लाजत त्यांच्याजवळ गेले आणि थोडंसं मी त्यांना म्हटलं की असं काय हो, तुम्हाला तर माहीत आहे ना माझी परिस्थिती. त्यावेळेस आम्ही दोघं होतो आणि कुठून पण मी पैसे दिले असते, मात्र आता तुम्हीच काहीतरी करा. मी वाटलंच तर तुमची सेवा करेन चांगलीच, तुम्हाला पण आनंद भेटेल आणि खूपच बरं वाटेल. त्यावेळेस माझ्या म्हणण्यातला त्याने बरोबर अर्थ हेरला. तर तो म्हटला, तुला आवडेल. मी म्हटलं, मी कुठं म्हटलं मला नाही आवडत. पहिल्यापासून मला तुम्ही खूप आवडता. माझं खूप मन व्हायचं तुमच्याशी बोलावं, मात्र तुमचं कुठं आमच्याकडे लक्ष, त्या गावातल्या गंगीसोबतच तुम्ही चालू होता. त्यावेळेस ते मला म्हटले, अगं काय तिचं घेऊन बसली, तुझ्या पुढं ती नुसतं अगदीच शून्य आहे. तुझ्यासारखं कोणच मला गावामध्ये भेटलं नाही. आणि मग काय, मनातल्या मनात मला पण आज वेगळाच आनंद भेटत होता. एवढं लाडीगोडीत आणि प्रेमाने मला आज कितीतरी वर्ष कोणीच बोललं नव्हतं. ते म्हटले की मला पण हेच पाहिजे होतं. वाटलंच तर तुला मी सगळा खर्च अर्च बघेन, तू इथेच राहा. मी म्हटले इथे तुमच्या घरी? तर ते म्हटले राहा की. मी म्हटले नको, चार लोक मला पण नावं ठेवणार आणि तुम्हाला पण नावं ठेवणार, उगीच कशाला. वाटलंच तर कधी काळीची मी येईन ना तुमच्याकडे तुमच्या सेवेला, मात्र माझ्याकडे लक्ष असू द्या आणि तेवढ्या पैशा पाण्याचं. त्यावेळेस ते म्हटले अगं तू त्याचा विचार नको करू, मी दिलेच नाहीत असंच आपण धरूया. मी म्हटलं बघा हं, नाहीतर तुम्ही नंतर म्हणसाल. तर ते म्हटले नाही गं. आणि ती संध्याकाळ होती, मला काय पण करून आज ही वेळ घालवायची नव्हती. चांगलंच मी त्यांना बोलले आणि माझ्या बोलण्याचा त्यांच्यावर चांगलाच परिणाम झाला होता. मी त्यांच्या जवळ होते आणि म्हटलं की मग काय म्हणताय? त्यावेळेस ते म्हटले की आज मला स्वप्न पडलं की असं काहीसं झालं आहे. मी म्हटलं अहो खरंच मी आले. आणि ते म्हटले हो गं, ते तर आहेच ना. त्यावेळेस ते म्हटले की तुला अजून काही अडचण असली तर मला सांग. मी म्हटलं अहो काय सांगू, माझ्या घरापुढून थोडंसं अंतरावर रस्ता पण नाही आणि घर माझं पावसाळ्यामध्ये खूप गळतं. ते म्हटले लगेच उद्याच तुझ्या सगळं अडचणी दूर करतो. आणि त्यांनी मला मिठीत घेतलं. आजपासून ह्या माझ्या राणीला कसलंच दुःख होणार नाही ह्याची मी 100% तुला खात्री देतो. मग काय, त्यांनी मला मिठीत घेतलं. मी म्हटलं हो, आजपासून तुम्ही राजा आणि मी तुमची लाडकी राणी. ते म्हटले हां, किती तुझा मंजूळ आणि गोड आवाज आहे गं, असं वाटतंय तुझ्या नुसते असाच आवाज ऐकत बसावा. मी म्हटलं नुसतं बोलणार आहेत की काही चालू पण होणार आहेत? त्यावेळेस ते म्हटले की वा, तू तर किती हुशार आहेस आणि मनातलं अगदीच ओळखून जाते. मी म्हटलं हो ना, मग हो ना चालू. बाई गं, त्यांनी जवळ घेऊन तो झाला चालू. रघुराव हळूहळू करत चांगलेच आले ना पारेवर. आणि मग काय, त्यांचंही त्यांचं घरदार खूप मोठं होतं. ते म्हटले पण बाई गं, इथे कोणी आलं तर? मी म्हटलं कोणीसुद्धा येणार नाही, फक्त तू आणि मी. मी म्हटलं बरं चालेल. तर मग काय, रात्रभर मी आणि ते त्यांच्या खोलीमध्येच होतो. त्यांनी एक एक करत 3-4 वेळा चांगलंच मला शांत केलं. ते म्हटले की असं वाटतं की कायमच अशी तुला जवळ घेत राहावं, काय तुझं सौंदर्य आहे. मग मी पण चांगलाच त्याच्यातच फायदा घेतला आणि सगळं माझे पैसे पण फिटले. रात्रभर वेगवेगळ्या पद्धतीत त्यांनी मला चांगलं सुख दिलं आणि मला आनंद दिला. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.